नमस्कार. नवरात्रोत्सव हा भारतात सगळीकडे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवरात्रोत्सवाचा प्रारंभ होतो. यंदा घटस्थापना 3 ऑक्टोबरला असणार आहे. नवरात्रीच्या काळात देवीच्या अनेक रूपांची पूजा केली जाते. तसेच विविध रंगांचे परिधान करण्याची प्रथा मागील काही वर्षापासून सुरू झालेली आहे. तिच्या 9 रूपांसाठी 9 रंगांची निवड केली जाते. जाणून घेऊया नवरात्रीच्या 9 रंगांविषयी आणि देवीची माहिती. गणपती विसर्जन झाल्यानंतर पितृपक्षाचा काळ येतो. त्यानंतर सगळ्यांना वेध लागतात ते नवरात्रीचे. या काळात बाजारासह अनेक ठिकाणी वातावरण प्रफुल्लित दिसते. देवीच्या आगमनासाठी सारेजण सज्ज असतात. नवरात्रोत्सव हा भारतात सगळीकडे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवरात्रीला सुरुवात होते. तर नवरात्रीच्या काळात देवींच्या अनेक रूपांची पूजा केली जाते. तसेच विविध रंगांचे परिधान करण्याची प्रथा आहे. तर 9 दिवसांचे नवरात्रींचे 9 रंग कुठले आहेत ते आपण व्हिडिओमध्ये बघतच आहात. हिंदू धर्मात शारदीय नवरात्रीला खूप महत्त्व दिले गेले आहे. अश्विन महिन्यात शरद ऋतूची सुरुवात होत असल्याने याला शारदीय नवरात्री असे म्हणतात. तर बघूयात, पहिला दिवशीचा रंग आहे पिवळा, दुसऱ्या दिवशीचा रंग आहे हिरवा, तिसऱ्या दिवशीचा रंग आहे ग्रे कलर म्हणजेच राखाडी कलर, चौथ्या दिवशीचा रंग आहे नारंगी, तसंच पाचव्या दिवशीचा रंग आहे पांढरा कलर, त्यानंतर सहाव्या दिवशी परिधान करायचा आहे लाल रंग, नंतर सातव्या दिवशी आहे निळा रंग, आठव्या दिवशी आहे गुलाबी रंग, तर लास्ट नववा दिवस आहे तो त्या दिवशी आपण परिधान करायचे आहेत जांभळ्या रंगाचे कपडे. तर हे सगळे कलर तुम्ही आता जाणूनच घेतले आहेत. तर आता देवींच्या रूपांची माहिती आपण बघूयात. 3 ऑक्टोबर गुरुवार या दिवशी पिवळा रंग परिधान करायचा आहे आणि या दिवशी घटस्थापना असून दुर्गादेवीच्या पहिल्या रूपाचे अर्थात शैलपुत्रीचे पूजन केले जाईल. पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून तिचे नाव शैलपुत्री. 4 ऑक्टोबर शुक्रवारी हिरवा रंग. हिरवा रंग हा निसर्गाचे प्रतीक मानले जातात. तसंच नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. ब्रह्म अर्थात तपस्या आणि चारणी याचा अर्थ आचरणात आणणारी. 5 ऑक्टोबर शनिवार राखाडी रंग. राखाडी रंग हा स्थिरतेचे प्रतीक मानले जाते. या दिवशी दुर्गा देवीच्या तिसऱ्या रूपाची अर्थात चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. 6 ऑक्टोबर रविवार नारंगी रंग. केशरी रंग हा शांतता आणि ज्ञानाचे प्रतीक. या दिवशी चतुर्थी असून देवी कुष्मांडाचे पूजन केले जाणार आहे.
7 ऑक्टोबर सोमवार, पांढरा रंग. पांढरा रंग हा निर्मळ, स्वच्छ, शुभ्र, शांतता आणि पवित्रतेचे प्रतीक मानले जाते. या दिवशी महापंचमी असून स्कंद मातेचे पूजन केले जाणार आहे. 8 ऑक्टोबर मंगळवार, लाल रंग. लाल रंग हा प्रेमाचे, रागाचे आणि संघर्षाचे प्रतीक मानले जाते. या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाणार आहे. 9 ऑक्टोबर बुधवार, निळा रंग. निळा रंग हा ऊर्जा प्रदान करतो. या दिवशी सप्तमी असून देवी कालरात्रीची पूजा केली जाणार आहे. 10 ऑक्टोबर गुरुवार, गुलाबी रंग. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवितो. या दिवशी महाअष्टमी असते. देवी महागौरीचे पूजन करून कन्यापूजन देखील केले जाते या दिवशी. 11 ऑक्टोबर शुक्रवार, जांभळा रंग. जांभळा रंग महत्वाकांक्षी, ध्येय आणि ऊर्जा यांचे प्रतीक मानले जाते. या दिवशी नवमी असून देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. 12 ऑक्टोबर शनिवार, विजयादशमीचा दिवस. या दिवशी विजयादशमी साजरी केली जाते. वाईटाचा चांगल्यावर मात म्हणून हा दिवस ओळखला जातो. दसरा हा एक हिंदू सण आहे जो भगवान रामाचा रावणावर विजय दर्शवितो. महिषासूर राक्षसावर देवी दुर्गेचा विजय आणि नवरात्रीच्या समाप्तीसाठी देखील हा उत्सव साजरा केला जातो. दसरा किंवा विजयादशमी हा वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवितो. दसऱ्याच्या दिवशी सार्वजनिक चौकात रावण आणि त्याचे भाऊ मेघनाथ आणि कुंभकर्ण यांच्या मूर्तीचे दहन केले जाते. हे वाईटावर चांगल्याचा विजय आणि वाईट शक्तींचा नाशाचे प्रतीक आहे. दसऱ्याच्या दिवशी आपट्याच्या पानांची पूजा केली जाते. आपट्याचे पान हे सोन्याचे प्रतिनिधित्व करतात आणि समृद्धी आणतात. दसऱ्याच्या दिवशी सर्व नातेवाईकांना, कुटुंबियांना व मित्रमैत्रिणींना आपट्याची पाने सोनं म्हणून देतात. आपट्याच्या पानांना सोनं म्हणतात. शिवाजी महाराजांचे मावळे वीर मोहिमेवर गेल्यानंतर शत्रूसोबत युद्ध करून त्यावर विजय मिळवून जिंकून सोने नाणी लुटून आपल्या घरी आणायचे. घरी आल्यानंतर त्यांच्या घरची बहीण किंवा पत्नी त्यांना वळत असे. ते देवापुढे ठेवून त्यांची पूजा करत असे. घरातील वडीलधाऱ्यांना माणसांना नमस्कार करून नंतर ते दिले जाई.